जय जवान जय किसान मित्रांनो, आपण कर्ज काढून सनी थैलीच्या बॅग आणतो आणि लावतो आणि त्यावर निसर्ग आपल्याला खूप काही तकलीफ देतो. अर्ध्या बॅग उगत्या, अर्ध्या उगत नाही. त्याच्यानंतरसुद्धा आपण हार मानत नाही, तरीसुद्धा परत बॅग आणून सनी कपाशी लावतो. दोन दिवस बॅग सरकीच्या लावल्यानंतर तीन दिवस आपल्याला खाली गोदडीवरती नीट झोपल्या जात नाही व संडासला सुद्धा बसल्या जात नाही. आणि या असे नालायक व्यापारी आपल्या शेतकऱ्याच्या कापसामध्ये खूप काही काट्यामध्ये घोळ करून दहा दहा वीस वीस किलो कापूस चोरतात. तर या अशा नालायकांना माझी एक नम्र विनंती आहे, सर्व शेतकरी बांधवांना असे सापडल्यानंतर असेच पळू पळू हाणायचे, तेव्हा यांना कळेल शेतकऱ्यांचा कापसाचा आणि घामाचा जर कधी आपण घोळ केला तर काय होईल. आणि खरं तर एक विचार केला तर आपल्या शेतकऱ्याला संपूर्ण जग खाण्यासाठीच बसलेलं आहे. सरकार म्हणतंय व्यापाऱ्यांमुळं देश चालतोय. अरे नालायकांनो, तुमचे व्यापारी या असे आमच्यासारख्या शेतकरी गरिबांना लुटतात, तेव्हा तुमच्या आणि या व्यापाऱ्यांचं पोट भरतंय, एवढं पण लक्षात घ्या. आणि ज्या दिवशी शेतकरी जागा होईल त्या दिवशी तुमच्या सगटसुद्धा हाणायला तयार आहे, तयार राहील आमचा शेतकरी बाप. शेतकऱ्यांचा नाद नका करू.